निवडून येणार नाही, ते माझं खुलं चॅलेंज आहे. जो उमेदवार देईल तो मी निवडून आणेन.
ही लोकशाही आहे आणि प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे.
ताई, काल असं पण दादा बारामतीत बोलताना म्हणाले की यापुढं फक्त माझंच ऐकायचं, बाकी कोणाचंच ऐकायचं नाही. आणि मी वयाच्या 60व्या वर्षी खरं तर हा निर्णय घेतलेला आहे, काहींनी 38व्या वर्षीच हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे नाव न घेता थेट त्यांनी साहेबांवर अशा पद्धतीने टीका केलेली आहे.
तुम्ही म्हणला ही गोष्ट अतिशय बरोबर आहे. आदरणीय पवार साहेबांनी 38 वर्षी काय निर्णय घेतला ह्या तेव्हा मी तर खरं खूप लहान होते, त्याच्यामुळे मला त्याची फारसा माहिती नाही, पण तुमच्याच चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर काय झालं ही माहिती एकतर दिली होती. आणि बारामती आणि तमाम पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांच्या आशीर्वादाने, प्रेमाने 38व्या वर्षी आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे सगळ्यात युवा मुख्यमंत्री झाले.
खाली घे, खाली घे प्रतीक, हाताचा बूम
आणि आजही देशात जो रेकॉर्ड आहे मुख्यमंत्री पदाचा त्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव 2 नंबरला आहे की सगळ्यात युवा असा मुख्यमंत्री होणारे महाराष्ट्रातले सगळ्यात युवक म्हणजे आदरणीय पवार साहेब.
खाली घे, खाली घे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते माझ्या आणि दादासारखे परिवारवादवाले नव्हते, त्यांना परिवारवादाचा लेबलही लागलं नव्हतं. स्वतःच्या कर्तृत्वावर ते 38व्या वर्षी तुमच्या सगळ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आणि बारामतीच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादमध्ये ते महाराष्ट्राचे सगळेच युवा मुख्यमंत्री झाले.
हॅलो, लेझीमधल्या मुलींसाठी सूचना.
त्यानंतर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने 3 वेळा आणखीन वेळा झाले. त्यानंतर LOP म्हणजे पार्लमेंटमध्येही, लोकसभेतही लीडर ऑफ ऑपोजिशन राहिले अनेक वर्ष, डिफेन्स मिनिस्टर झाले, ॲग्रिकल्चर मिनिस्टर झाले. आणि त्यामुळे जी त्यांचा जो प्रवास जो बारामतीत काटेवाडीतून सुरू झाला त्या तमाम बारामतीकरांच्या समोर मी नतमस्तक होते की आदरणीय पवारसाहेब आणि पवार कुटुंबाला जो आशीर्वाद आणि साथ बारामतीकरांनी दिली त्यातूनच गेले 60 वर्ष जे आदरणीय पवारसाहेब समाजकारण आणि राजकारण करतात त्याची सगळ्याची सुरुवात काटेवाडी आणि बारामतीतून झाली. आणि कालही दादा बोलताना आणखीन एक गोष्ट बोलले की मोदीजी आणि अमित शहाजी त्यांचं ऐकतात, ती फार चांगली गोष्ट आहे, कारण आज ते सत्तेमध्ये त्या देशाचे प्रधानमंत्री आहेत. आणि जर प्रधानमंत्री त्यांच्या काही सूचना दादांच्या ऐकत असतील तर अतिशय विनम्रपणे मला असं वाटतं आपण सगळेच आपल्या काही जे प्रश्न आहेत ते आपण दादा दरबारी मांडूया की दादांची च्या थ्रू जर मोदीजी आणि अमित शहाजी सगळ्या गोष्टी करत असतील तर हे मी मनापासून त्याचं स्वागत करते आणि अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या वतीने दादांना विनम्र विनंती करते की त्यांनी महाराष्ट्रात सरसकट कर्जमाफी करून घ्यावी. आपल्या शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. त्यानंतर दुधाचा असेल किंवा आज तुम्ही बघताय इथेनॉलचा तोही प्रश्न. त्यानंतर आरक्षण, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे, हा अतिशय गंभीर आहे. महागाई, बेरोजगारीचे प्रकल्प महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात गेलेत, त्याचाही त्यांनी एक आढावा त्या दोघांबरोबर घ्यावा. आणि त्याबरोबरच जर <clears throat> हे सगळं दादांच्या मार्गदर्शनाने होणार असेल तर जसं आदरणीय पवारसाहेबांना 38व्या वर्षी बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने एक मोठी संधी या राज्याचं नेतृत्व करायची मिळाली, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा जास्त शालिनीताई पाटील या जास्ती स्पष्टपणे सांगू शकतील, कारण का त्या तिथे उपस्थित होत्या, सगळ्या घटना झाल्या.
तुम्ही इतके दिवस सतत म्हणताय की स्प्लिट नाहीये पार्टीमध्ये, स्प्लिट नाहीये, काल अजित आहे.
तुम्ही येऊन का ताई भेटला का? नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय jayant Patil आहेत आणि या सगळ्या भूमिका, कागदपत्र ही सगळी आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये, आम्ही तर काही गेलो नाही, इलेक्शन कमिशननी आम्हाला प्रश्न विचारले, त्याची उत्तरं आम्ही दिली आणि राष्ट्र आहे.
तुम्ही
ताई मात्र
पण निवडणूक आयोगाच्या निर्णयामध्ये कळेल असं दादा म्हणतायत.
असं थेट
निवडणूक आयोगाचा निर्णय लागेल आणि मग माझंच ऐकावं लागेल, ऐकावं.
इलेक्शन कमिशनवर विश्वास आहे आणि माझा विश्वास आहे की म्हणजे मला काही ॲक्सेस नाही आहे इलेक्शन कमिशनला, तर मला कुणाचाच ॲक्सेस नाही, त्याच्यामुळे आम्ही अतिशय प्रांजळपणे आमची बाजू मांडलेली आहे आणि संविधानाच्या चौकटीत आम्हाला न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
काय कारण वाटतं तुम्हाला?
निर्णय काय होईल मला माहिती नाही, मी कसं सांगणार का निर्णय कसा होईल?
काय
म्हणजे आता मी पेपराला बसले तेव्हा चांगला पेपर लिहिला एवढं नक्की, पण मार्क देणारा माझा नाही ना ओळखीचा, मी कसं सांगणार?
कारण वाटतं तुम्हाला की Ajit Pawar आता थेट शरद पवारांवरती टीका करायला लागले? इतके दिवस त्यांनी टाळलं होतं, मात्र आता ते स्पष्ट बोलायला लागले जे काय ते Sharad Pawar ऐकत नाहीत किंवा त्यांनी 38व्या वर्षी जो निर्णय घेतला तो आम्हाला 60व्या 62व्या वर्षी घ्यावा लागलाय, त्यांना वारंवार सांगितलंय.
नाही, थोडासा नाही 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 थोडासा अंतर आहे त्याच्यामध्ये. त्या 38 चूक पक्ष नव्हता 38 वर्षी झालं आणि मला वाटतं तुमच्याच चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर ती सगळी माहिती दिली.
दादा असं म्हणतायत,
टीका का करतायत? तुम्हाला काय वाटतं पवार साहेबांवरती आता करायचं कारण काय आहे?
मला नाही सांगता येणार याचं उत्तर.
म्हणजे तुमचं पॉलिटिकल असेसमेंट तुमचं असेल ना समोरच्या बाजूने?
नाही, याचं उत्तर तुम्हाला त्यांना आता ही एकतर लोकशाही आहे, नाही पॉलिटिकल असेसमेंट कसलं, आणि त्याच्यामुळे हे बघा माझ्यासाठी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला मन मोकळं करायचा, बोलायचा अधिकार आहे. दडपशाही दिल्लीवाले करतात, आम्ही दडपशाहीवाले नाही.
दादा असं शरद पवारांना अजून आवाहन करताना पाहायला मिळतं.
गेले 60 वर्ष म्हणजे वैयक्तिक कुणाबद्दलच नाही, तुम्ही सगळ्याच पक्षांचे लोक बघा, आदरणीय पवार साहेबांवर गेले 60 वर्ष टीका केली की हेडलाईन होतेच, त्याच्यामुळे त्याच्यात काही गैर नाही आणि लोकशाही आहे, प्रत्येकाला टीका करायचा अधिकार आहे, असं माझं प्रांजळ मत.
काही आहे आणि भरपूर गोष्टी या वर्षात तुमच्या बाबतीतही आणि एकूण राजकारणाच्या बाबतीतही घडलेल्या आहेत, ranging from party split to संसदेमध्ये निलंबन होणं यापर्यंत.
ते
नेक्स्ट इयरच्या दृष्टिकोनातनं ही सगळी कायदेशीर लढाई आणि त्याचबरोबर Election year पण आहे, so what are you wishing for or what do you want to happen?
Wishing असं नाही, माझं असं वाटतं की मला विचाराल तुम्ही तर सगळं स्वतःच्या चौकटीत बघायचं नसतं. मी लोक आज म्हणजे ह्या क्षणाला आज जम्मू काश्मीरमध्ये जे होत आहे आणि मणिपूरमध्ये जे होत आहे ते अतिशय वेदना आणि अस्वस्थ करणाऱ्या घटना आहेत. ज्या पद्धतीने तिथे हल्ला झाला, आपले एक नाही दोन नाही पाच असे शूरवीर सुपुत्र, हे आपण खरं तर ते त्यांना श्रद्धांजली आदरांजली आपण सगळ्यांनी दिली पाहिजे. त्यांचं कुटुंबाचं दुःख काय असेल, त्यामुळे मला विचाराल तर मणिपूर आणि ज्या घटना जम्मू काश्मीरमध्ये आज होत आहेत त्याच्यामुळे साजरं करण्यासारखं आज मला विचाराल तर खरंच काही नाही आहे. आणि मी विरोधक म्हणत नाही आहे, पण त्या आई, ते कुटुंब काय दुःखातून जात असेल आणि तुम्ही आणि मी सुखात पुण्यामध्ये राहो म्हणून आपले हे जवान, हे शूरवीर जवान ते शहीद झालेले आहेत, त्याची नोंद आपण घेतलीच पाहिजे. या दोन महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्या देशामध्ये. आणि त्याचबरोबर महागाई असेल, बेरोजगारी असेल, आज हमी भाव म्हणजे कांद्याचा शेतकरी आज रडकुंडीला आलाय, तो रोज रडतोय, तुमच्याही चॅनलवर तुम्ही दाखवताय. सोया, कपास, दुधाचा भाव, काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा कंबरडं मोडण्याचा पाप या सरकारने केलेलं आहे. इथेनॉलवर कन्फ्युजिंग सिग्नल देत आहे. पॉलिसी पॅरालिसिस, जे मी अनेक महिने तुम्हाला म्हणते की या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे.
दादा असं म्हणतायत की महाविकास आघाडीकडे, इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा कोणताच चेहरा नाही.
प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीत असणार आहेत का?
मोदींच्या विरोधामध्ये जे उमेदवार देतील त्यापैकी लोक जे आहेत ते मोदींनाच प्रिफर करतील. दादांचं मोदींवरचं प्रेम अलीकडच्या काळामध्ये खूप वाढलंय असं दिसतंय का? कारण सातत्याने ते मोदींचा उल्लेख करतायत, सातत्य असं म्हणतायत की मोदींचा करिश्मा भारतभर चालणार आहे.
त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याच्यात गैर काय? आमच्यासाठी लोकशाही आहे, लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मन मांडायचा अधिकार असतो.
पण दादा असं म्हणत होते की कमळाबाई सातत्यानं मोदींवरती सुद्धा त्यांनी टीका केलेली होती, महागाई एवढी वाढली, सगळं एवढं वाढलंय. अचानकच 5-6 महिन्यांमध्ये दादा असं म्हणतात की देशामध्ये
एवढं मोदींचं कौतुक करायला लागले ते.
ह्या सगळ्याची उत्तरं तुम्हाला त्यांना विचारावी लागतील, मी कसं
शिंदे गटाचे मंत्री आहेत महेंद्र दळवी यांनी MSEBचे जे अधिकारी आहेत त्यांना शिवीगाळ केली आणि धमकी दिली आहे की तुम्ही वीज वसुली आहे ते आमच्या भागामध्ये करू नका, अन्यथा तुमचा जीव घेऊ.
तुम्हाला सांगते. या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस आले. कॅबिनेटमध्ये होणाऱ्या गोष्टी, ज्याला संजय राऊत साहेब गँगवॉर म्हणतात, खरंच आता रोजच्या या बातम्यांमध्ये कळतंय की खरंच त्या कॅबिनेट बसलेल्या
महायुतीला 19 ते 20च जागा मिळणार आहेत. हे कशामुळे घडतंय असं वाटतं?
महागाई, बेरोजगारी आणि अस्वस्थता, लोकांना घरं फोडणं, पक्ष फोडणं या गोष्टी आवडत नाहीत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, अभिमानाने सांगते, परवा हल्ला झाला, काय झालं असतं? त्या माणसाकडे दुसरी कुठलीही गोष्ट असती, एखादी बंदूक असती, काय झालं असतं सगळ्या खासदारांचं? काय बॉम्ब असता, काय झालं असतं? सगळे विसरून गेलेत की जो एवढी नवीन वासेशनला फेलियर झालेला एवढा मोठा अटॅक आणि तो फक्त आमच्या खासदारांना काय घालायचं त्यांचं मार्गदर्शन असतं मला.
शेवटचा प्रश्न.
त्याच्यामध्ये रामकृष्ण हरी हे हरिमुखे म्हणा, ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यांचा काय अजेंडा असेल, काय असेल, आणि उद्धवजी म्हणतात ते खरे आहे की महाराष्ट्रात कोणीही भेटला तरी राम राम, रामकृष्ण हरी, या गोष्टी आपण बोलतोच ना. आणि मी तर म्हणजे दर्शकपणे चालल्याच आहे आघाडी, असं होणारच आहे आणि त्याच्यात काही गैर मला वाटत नाही. लोकशाही आहे, प्रत्येकजण आपल्या स्टाईलनी बोलतं, प्रत्येकाची सामील होण्यासाठी हा मोठा मोर्चा नियोजन केलेलं आहे. पियुष गोयलांनी केलेली आहे. त्यामुळे दुधाची पॉलिसी ही कॉमर्स मिनिस्ट्री आणि ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीनी केंद्र सरकारच्या जर चांगलं काम केलं असतं तरी.
मागच्या पिढीच्या परंपरा आणि पुढच्या पिढीच्या अपेक्षा यांना एकाच छताखाली एकत्र आणणाऱ्या तुमच्या मनातल्या घराला भेट द्या. रिडेव्हलपमेंट क्षेत्रातलं कोथरूडमधलं सगळ्यात विश्वसनीय नाव बढेकर ग्रुप, नाते विश्वासाचे.